दिवाळी फराळ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचेच खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पूर्वापार पारंपरिक पद्धतीने बनवण्यात आलेली चंद्रकला बनवतोय. ही चंद्रकला पहा, दिसायला काय सुरेख दिसत आहे. वरून खुसखुशीत आणि आतून अगदी मऊ रसरशीत अशी ही चंद्रकला बनवून तयार होते. चवीला तर अप्रतिम लागते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आपण आजची ही रेसिपी बनवणार आहोत. भाऊबीजेच्या खास सणासाठी तुम्ही अशी ही चंद्रकला नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी दोन वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये साधारण तीनशे ग्रॅम असेल. आता घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर त्याच चमच्याने इथे पाच चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप इथे मी वितळवून घेतलेलं नाहीये, घट्टसर असंच इथे मी तूप वापरलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये पंचवीस ग्रॅम हे तूप असेल. असं हे तूप घातल्यामुळे आपण जी चंद्रकला बनवणार आहोत ना, त्याचं वरचं जे कोटिंग आहे ना ते मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असं बनवून तयार होणार आहे. त्यामुळे इथं तूप घालणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या चमच्याने आपण तूप मोजलं त्याच चमच्याने इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तुमच्याकडे जर का बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे पाव चमचा सोडा घातला तरी पण चालेल. आता हे सर्व साहित्य छान असं मिसळवून घ्यायचं आहे. पाणी न घालता सुरुवातीला कोरडे असे हे सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यामुळे त्यातील जे मीठ वगैरे आहे ना तर ते सर्व बाजूंनी एकसारखं पसरलं देखील जातं आणि छान असं मिक्स होऊन जातं. आता यामध्ये आपण मैदा घातल्यानंतर हाताने मूठ वळते की नाही ते पाहायचं आहे. या पद्धतीची मूठ वळली गेली म्हणजे आपलं पीठ इथे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक भिजवतो त्याच पद्धतीने इथे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. परफेक्ट. दहा ते पंधरा मिनिटं असंच हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते छान मुरेल. आता एका छोट्या कढईमध्ये तूप घातलेलं आहे एक ते दोन चमचे. त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला अगदीच कमी गॅसवरती मस्त खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी स्लो गॅसवरती हलकासा रंग बदलेपर्यंत हे ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला हे फक्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं हे खोबरं भाजून घेतल्यामुळे काय होतं ना की खोबरं अजिबात खराब होत नाही, खवट लागत नाही. त्यानंतर इथे एक वाटी मी खवा घेतलेला आहे. आता इथे खवा जो आहे ना तो सहज बाजारामध्ये किंवा दूध डेअरीमध्ये उपलब्ध असतो. तीन ते चार मिनटं हा खवा असा अगदी स्लो गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतवून घेत असतानाच हा जो खवा आहे लगेचच तूप सोडू लागतो. या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. असा हा खवा तूप सोडू लागल्यामुळे यामध्ये लगेचच साखर किंवा पिठी साखर ॲड करायची नाही. आधी हा जो खवा आहे तो एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. गरम गरम असताना जर का घातलं नाही साखर किंवा पिठी साखर तर हे जे मिश्रण आहे ते पातळ होऊन जाईल. आता इथे आपण एक तारी पाक बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे.
आता या साखरेमध्ये अर्धीच वाटी आपल्याला पाणी घालायचे. साखर पूर्णपणे बुडेल इथपर्यंतच आपल्याला पाणी घालायचे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता सुरुवातीला गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला ही साखर जी आहे ना ती पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांमध्येच साखर इथे मस्त विरघळू लागलेली आहे. आता आपल्याला खूप जास्त कडक पाक बनवायचा नाही आहे, एक तारी पाकच बनवायचा आहे. एक तारी पाकाच्या अलीकडेच अगदी हलकंसं हे जे पाक आहे ना तो चिवट आणि चिकट लागू लागला की त्या पद्धतीने आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तुम्हाला मी इथे पुढे सांगतेच. पाक इथे हलकासा चिकट वाटू लागला की लगेचच आपल्याला दोन बोटांच्या मदतीने चेक करायचा आहे. हातांना अशी तार येऊ लागली की मध्ये समजायचं आहे की आपलं इथे एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे. गॅस लगेचच बंद करायचा. खवा देखील आपला इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे पिठी साखर घालायची आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे आपल्या चंद्रकलेला मस्त अगदी फ्लेवर येऊन जाईल. साखर या खव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. खवा असा थंड करून घेतल्यामुळे साखरेला किंवा खव्याला अजिबात पाणी वगैरे सुटत नाही. तर ही प्रोसेस मात्र आठवणीने लक्ष देऊन करायची आहे. वेलची पावडरमुळे खूप छान फ्लेवर येऊन जातो. सारण आपलं इथे छान बनवून झालेलं आहे. पीठसुद्धा मस्त असं भिजलं गेलेलं आहे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. पोळपाटावरती पुन्हा हे पीठ असं वळवून घ्यायचं. पेढ्याच्या आकाराचे अगदी लहान लहान असे आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठेही बनवायचे नाहीत. आता इथे दोन गोळे एका वेळेला आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे अगदी मी दाखवते त्या पद्धतीने हे पीठ असंच पोळपाटावरती छान वळवून घ्यायचं आणि हातांच्या मदतीने प्रेस करत करत आपल्याला हे पीठ जे आहे ते असं या पद्धतीने हे पीठ न लाटताच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. लाटूनही तुम्ही बनवू शकता, पण चंद्रकला मात्र पूर्वी जेव्हा बनवायचे तर ते याच पद्धतीने हातांवरच अशी ही बनवली जाते. त्यामुळे मी सुद्धा इथे हातांनी किंवा बोटांचाच वापर करून हे पीठ इथे बनवून घेतलेलं आहे. सेम पद्धतीने दुसरंही आपल्याला अंगठ्याच्या खालच्या भागाचा वापर करून हे पीठ या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. अगदी कुठे जाड वगैरे ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही बनवायचं नाही. अगदी मध्यम जाडीची आपल्याला इथे ही पोळी बनवून घ्यायची आहे. खूप जास्तही पातळ बनवू नका, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. या पद्धतीने हे पीठ थापून झाल्यानंतर कडेनी दूध लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपण जे दुसरं यावरती पीठ चिटकवणार आहोत ते व्यवस्थित चिकटलं देखील जाईल. आता आपण जे सारण बनवलेलं आहे ते सारण या पद्धतीने अगदी मधोमध ठेवून घ्यायचं आहे. खूप जास्तही भरायचं नाही आणि खूप कमीही भरायचं नाही. अर्धा चमचा इथे बरोबर ह्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. दुसरी पोळी जी आपण तयार करून घेतली होती ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि अंगठ्याच्या मदतीने कडेने प्रेस करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला ज्या चंद्रकलेच्या कला पाडायच्या आहेत तर त्या अगदी मस्त सुबक आणि सुंदर बनून तयार होतील. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने ही ज्या कडा आहेत ना त्या अशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे त्या कढईमध्ये तेलात गेल्यावर सुटणार देखील नाहीत.
आता बोटांच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे की ह्या ज्या कला आहेत ना त्या मस्त अशा पाडून घ्यायच्या आहेत. कडेची जी बाजू आहे ते अगदी पसरवून घ्यायची आहे आणि बोटाच्या मदतीने आतल्या बाजूने कडा जी आहे ती अशी प्रेस करत जायची आहे. अंगठ्याने दाबत जायची आहे आणि बोटांनी अशी खेचून आपल्याला आतल्या बाजूने प्रेस करायची आहे. अगदी प्रॅक्टिसने अगदी हे मस्त जमतं. जर का पहिली जर का तुम्हाला चंद्रकलेला कला पाडता आली नाही पण पुढच्या अगदी चंद्रकलेला तुम्हाला मस्त अशा कला पाडता येतील. खूप सोपी पद्धत आहे. बनवायला जितकी मजा येते ना तितकीच खायलाही मजा येते, कारण हा जो वरचा कोटिंग आहे ना तर तो मस्त असा खुसखुशीत बनवून तयार होतं आणि आतलं सारण अगदी मऊ रसरशीत. तुम्ही अशा पद्धतीने चंद्रकला एकदा नक्कीच बनवून बघा. हातांच्या आणि बोटाच्या मदतीने आपल्याला हे असं पिठाचं पोर्शन वळवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळी बनवायचं नाही. सेम पद्धतीने दुसरंही इथे मी बनवून घेते. सारण या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे बोटांच्या मदतीने. खूप जास्तही सारण भरू नका, नाहीतर मग तेलामध्ये गेल्यावर ते बाहेर येऊन जाईल. सारण भरल्यानंतर आपल्याला कडेने दूध लावून घ्यायचं, म्हणजे जी पोळी आहे ती एकमेकांना छान चिटकून बसेल. वरची पोळी ठेवून घेतल्यानंतर मात्र कडेने प्रेस करायचं विसरायचं नाही. अगदी मस्त आपल्याला सपाट पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि चिटकवून घ्यायच्या दोन्ही पोळ्या एकमेकांना. तळ हातांच्या बोटावरती घेऊन आपल्याला या पद्धतीने यांना कला पाडून घ्यायची आहे. मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने खेचून अशी आतल्या बाजूने ही जी फोल्ड आहे किंवा जी पाकळी आहे ती आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस तुम्ही बनवणार ना प्रॅक्टिसने अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. चला तर सर्वच कला मी या चंद्रकलेला मस्त अशा पाडूनच घेते. जसजसं आपण यांना आकार देत जाऊ ना अगदी सुबक आणि सुंदर अशा या चंद्रकला दिसायलाही दिसतात आणि चवीला तर अप्रतिमच लागतात. पहिल्याच प्रयत्नांमध्ये अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. दिवाळीच्या ताटातील खास आकर्षक दिसणारा पदार्थ म्हणजे चंद्रकला. सर्वच जण तुम्हाला याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तुम्हीही या भाऊबीजेला किंवा दिवाळीला अजूनही फराळ बनवला नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवू शकतात. सर्वच चंद्रकला तुम्ही बघू शकताय मस्त अशा आकर्षक दिसत आहेत. तेल तापले की नाही ते अगोदर चेक करायचं. अगदी कडकडीत तेल गरम करायचं नाही, हलकं तेल इथे गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी गॅस स्लो ठेवायचा आहे सुरुवातीपासून. आणि या पद्धतीने आपण जे चंद्रकला बनवल्या आहेत त्या तेलामध्ये हळूवार पद्धतीने सोडून द्यायच्या. घातल्यानंतर एकसारख्या रंगावरती दोन्ही बाजूने अगदी आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. घातल्याबरोबर लगेच उलटून घ्यायची, नाहीतर मग काय होतं ना, ती वरची बाजू जी आहे तर ती अगदी त्याला फुगा येऊन जातो आणि मग ती तेलामध्ये फुटू देखील शकतो. म्हणूनच दोन्ही बाजूंनी एकसारख्या उलटपलट अशा बिस्किट रंगावरती आपल्याला या चंद्रकला तळून घ्यायच्या आहेत.
तळण्यासाठी अगदी सात ते आठ मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी सर्वच चंद्रकला ज्या आहेत ना त्या मस्त अशा खरपूस क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तळून घेतल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये तुमच्याकडे ज्या पद्धतीचं असं पसरट भांडं असेल त्यामध्ये अशा ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जो यावरती पाक घालणार आहोत ना तो सर्व बाजूंनी एकसारखा पसरला जाईल. सुरुवातीला आपण जो पाक बनवून घेतला तर तो इथे थंडही झालेला होता, त्यामुळे इथे मी पुन्हा पाक गरम करून घेते. तुम्ही जर का असा पाक बनवून ठेवला ना अगोदर तर त्याची जर का पुन्हा साखर झाली किंवा पाक जर का कडक झाला असेल तर पुन्हा त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा इथे एक तारी पाक बनवायचा आहे. यामध्ये मी थोडासा अगदी चिमूटभर फूड कलर घालते. हा फूड कलर घालणे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. जिलेबीचा जो रंग असतो तो तोच रंग इथे मी घालून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे, पण खूप जास्त कडक पाक बनवायचा नाही. तयार झालेला हा सर्व जो पाक आहे तो या पद्धतीने चंद्रकलेवरती घालून घ्यायचा आहे. मस्तच एकसारखा सगळ्या बाजूने पसरला जाईल याची इथे काळजी घ्यायची आहे. अगदी सोपी आणि मस्त अशी ही चंद्रकला बनवण्याची पद्धत आहे. तुम्हीही जर का आजपर्यंत कधीच अशी चंद्रकला बनवली नसेल तर तुम्ही एकदा नक्कीच बनवा. चवीला तर अप्रतिमच लागते, पाहुणे मंडळी तर खुश झाल्याशिवाय राहणारच नाही. आवडीचं एखादं ड्रायफ्रूट यावरनं ठेवून घ्यायचं आहे. इथे मी पिस्त्याचे काही काप केलेले आहेत आणि ते या पद्धतीने ठेवून घेते. अगदी सुंदर दिसत आहे. माझ्या मुलांना तर ही चंद्रकला इतकी आवडली ना की आता काही हट्ट संपत नाही, त्यामुळे पुन्हा पुन्हा ही चंद्रकला मलाही बनवावीच लागणार. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी वेगळी आहे, पारंपरिक आहे, त्यामुळे नक्कीच बनवा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.